क्रीडांगण कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आणि प्रेरणाचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, गेल्या भागापासून बॅडमिंटन या खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू, प्रशिक्षक आणि प्रमुख पंच पारिजात नातू सर यांच्याकडून या खेळाविषयीची माहिती जाणून घेत आहोत. गेल्या भागामध्ये आपण त्यांच्याकडून त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, शैक्षणिक कारकीर्द आणि या खेळाकडं एक करिअर म्हणून पाहत असताना निर्माण होणाऱ्या भावना या काही गोष्टींची माहिती आपण करून घेतली. आजही त्यांच्याकडून आपण या खेळाविषयीची अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा अधिक वेळ न घेता लगेचच ऐकूया बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू, प्रमुख पंच पारिजात नातू यांच्या प्रेरणासाठी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग. आता हा खेळ शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीच्या दृष्टीने समन्वय साधणारा खेळ आहे, हे एक त्या खेळाचं वैशिष्ट्य आपण म्हणू शकतो. पण यापेक्षा काही वेगळं या खेळाचं वैशिष्ट्य असं आहे का इतर खेळांच्या दृष्टीने?
वेगळं वैशिष्ट्य म्हणजे कसं होते की हा खेळ आहे, हा एक क्लासचा खेळ आहे.
हां.
त्यामुळे जेव्हा तुम्ही हा गेम खेळता त्यावेळेला तुम्हाला समाजातल्या सगळ्यात चांगल्या लोकांच्या बरोबर राहायची एक संधी मिळते किंवा त्यांच्या मुलांबरोबर.
हं. अच्छा. हं.
त्यामुळं सोशलायझिंग खूप चांगलं होतं या गोष्टीमध्ये.
हां, हां, हां.
आणि तुमच्या बरोबरची जी लोकं आहेत ती सगळी एकदम स्टँडर्ड लोकं आहेत, त्यामुळं तुम्ही त्यांच्याशी समन्वय साधू शकता, मैत्री करू शकता त्यांच्याशी.
हं. हां, हां.
मी जिमखान्यात खेळायला जायचो तर जिमखान्यामध्ये कलेक्टर साहेब येऊन खेळायचे आमच्याबरोबर.
हं. अरे वाह!
म्हणजे अशा गोष्टी आहेत ज्या बाकीच्या खेळात मिळत नाहीत.
हं. मिळत नाहीत.
बॅडमिंटन हा असा आहे की एस पी खेळू शकतो तुमच्याबरोबर, त्यानंतर कलेक्टर खेळू शकतो, डॉक्टर्स खेळू शकतात.
बरोबर.
हा गेम कसा आहे, हा बुद्धीचा पण गेम आहे.
बरोबर.
त्यामुळे सगळे हुशार लोक या गेममध्ये असतात.
असतात.
त्यामुळे तुम्ही डॉक्टर्स बघा, इंजिनियर्स बघा, हे सगळे लोक या गेममध्ये असल्यामुळं त्यांच्याशी जी मैत्री होती आणि त्यांच्याशी जे आपलं कॉन्टॅक्ट राहतं त्यांना एक वेगळीच गोष्ट निर्माण होती की म्हणजे गेममुळं झालेली मैत्री आहे ती कायम टिकून राहते आपली.
<chuckles> हं. हं. निर्माण असते. टिकून राहते. बरोबर आहे. आणि आत्ता तुम्ही बोललात त्याप्रमाणे मोठ्या व्यक्तींच्या सानिध्यात गेल्यामुळं आपल्याही बुद्धीमध्ये थोडीशी भर पडत जाते किंवा काही टेक्निक्स आपल्याला माहिती होतात.
बरोबर.
तरीसुद्धा मला असं एक विचारायचं आहे, आत्ता तुमच्या बोलण्यातूनच आलं की आपण मोठमोठ्या व्यक्तींबरोबर मैत्री करू शकतो, पण एकदम सर्वसामान्य कुटुंबातून गेलेली व्यक्ती आणि आपल्यासमोर खूप मोठ्या खानदानातली व्यक्ती असेल किंवा त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने त्या व्यक्ती मोठ्या असतील की ज्यांना आपण फक्त टी व्हीच्या पडद्यावरती पाहिलेलं असतं किंवा ऐकलेलं असतं आणि त्यांना आज आपण प्रत्यक्षात बघतोय, तर अशा व्यक्तींच्या बरोबर मैत्री करत असताना आपल्यासारख्या सर्वसामान्यांना कुठे भीती वाटू शकते का, किंवा त्यांच्याकडून आपल्याला तसा प्रतिसाद चांगला मिळू शकतो का? काय सांगू शकाल?
नाही, भीती तर असतेच, कारण ही एवढी मोठी लोकं असतात समाजातली आणि त्यांच्याबरोबर आपण एक गेम या नात्यानं खेळत राहिलं की एक प्लेअर म्हणून आपण बघतो समोर.
बरोबर. हं. हां, बरोबर.
मग काय होतं की आपण एक्सलंट खेळत असतो तर थोडंसं आपल्याला जरा त्यांच्या कलानं घ्यायला लागतं या गोष्टी, कारण कसं असतं की ही लोकं मोठी असतात, त्यामुळं त्यांना थोडंसं समाजात ज्या वरच्या लेवलला असतात त्या हिशोबानं त्यांच्याशी खेळायला लागतं आणि बोलताना पण फार व्यवस्थित बोलायला लागतं.
हं. हां. बरोबर. हं. बरोबर. हां, हां.
पहिलं लहान होतं त्यावेळेला असेच मोठे लोकं यायची, जास्त बोलायचो नाही, पण आता काय थोडासा सराव पण झाला आहे, सगळे इंटरॅक्शन झाले लोकांशी, त्यामुळं आम्ही मग आता एवढं काय भीती वाटत नाही आता त्याबद्दल.
हं. हां. हं, हं. हां, हां. म्हणजे आपल्याला अशा व्यक्तींच्या मध्ये राहिल्यामुळं स्वभावाचा अंदाज येणं असेल किंवा बारकाईनं निरीक्षण करणं असेल, या सगळ्या आपल्या कौशल्यांमध्ये वाढ होत जाते असं म्हणायला काहीच हरकत नाहीये या खेळामुळे.
काही हरकत नाही, बरोबर आहे की, कारण त्यांच्याबरोबर खेळून झालं की आम्ही चहा प्यायला बसतो, पण बऱ्याच गोष्टी आम्हाला समजतात ज्या आम्हाला माहिती पण नसतात.
हां. बरोबर आहे.
बाहेरच्या गोष्टी असतात, म्हणजे कुठल्याही म्हणजे सोशल असतील किंवा त्यांच्या मैत्रिणी असतील, त्यांच्या त्या व्यवसायातनं आलेल्या असतील, जे व्यवसाय करतात त्यांचे ते त्या गोष्टी बोलत असतात आणि त्यांना आपल्याला प्रचंड त्याच्याबद्दल एक वेगळं माहिती मिळायला चालू होते, ज्ञानामध्ये भर पडते.
बरोबर. हं, हं, हं. हो. माहिती मिळते. बरोबर. म्हणजे आपल्या ज्ञानामध्ये भर पडत जाते अगदीच. आणि ह्या व्यक्ती एक व्यवसाय म्हणून आपण त्यांच्याकडे ज्या दृष्टीने पाहत असतो त्याच्यापेक्षा खूप काही वेगळ्या आहेत हेही आपल्याला माहिती होतं.
बरोबर
म्हणजे जे आपण म्हणतो ना की आपले हिऱ्याला जसे पैलू असतात तशा आपल्या व्यक्तिमत्वाचे असंख्य पैलू या खेळामुळे मला वाटते आपल्याला उलगडून बघायला मिळतात, प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात.
बरोबर.
तर आता सर मला असं विचारायचं आहे की इतरांना जेव्हा खेळ हा खेळायचा असतो तेव्हा हा खेळ खेळण्यासाठी वयाची किंवा शिक्षणाची अशी काही मर्यादा असते का?
नाही, ॲक्च्युली काय आहे की आपला जो कॉम्पिटेटिव्ह मॅचेसचा जो एज ग्रुप चालू होतो तो नऊ वर्ष आहे.
हां. हा स्पर्धा.
अंडर नाईन मग इलेवन थर्टीन असं ते एज ग्रुप्स आहेत.
हां, हां, हां.
त्यामुळं साधारण साडेपाच किंवा सहा वर्षाचा मुलगा हा बॅडमिंटन खेळू शकतो. आम्ही एवढंच म्हणतो की रॅकेटच्या उंची एवढी त्याची हाईट व्हायला पाहिजे.
हाईट पाहिजे, बरोबर.
हां, साडेपाच सहा वर्षाचा मुलगा असेल तर आम्ही मग त्याला आमच्या कोचिंगमध्ये घेतो आणि
हं, हं. अच्छा, म्हणजे तेव्हापासूनच त्यांना ती रॅकेट पकडायची आणि ते शटल मारायची सवय लागते.
हे आम्ही शिकवतो म्हणजे त्यांना.
हां, हां, हां.
त्यामुळे आम्ही पहिलीतला मुलगा त्याला आपण ॲडमिशन देतो आम्ही, कारण अंडर नाईन आहे म्हटल्यावर एक दोन तीन वर्ष खेळला तरच तो अंडर नाईनच्या ह्याच्यामध्ये तो खेळू शकेल ना, स्पर्धात्मकदृष्ट्या खेळू शकेल.
देऊ श- अच्छा, म्हणजे बरोबर. जाऊ शकतो. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यामुळं साडेपाच ते सहा हे वय म्हणजे बॅडमिंटनसाठी योग्य आहे,
हं, हं, हं. योग्य आहे आणि त्या वयापासून ही मुलं खेळू शकतात.
खेळू शकतात.
आता असं एक चित्र बघायला मिळतं की शाळेपर्यंत गेलेत किंवा फार झालं तर पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत मुलं किंवा मुली तिथं आहे रॅकेटची सोय, तिथं आहे कोर्ट म्हणून ते खेळू शकतात. एकदा कॉलेज संपलं की त्यांचा आणि त्या खेळाचा काहीच संबंध राहत नाही. जसं तुम्ही मगाशी म्हणाल की मोठमोठ्या ज्या व्यक्ती असतात त्या खास खेळण्यासाठी म्हणून जिमखान्यामध्ये येतात, पण अशी काही बरीच मुलं मुली असतात की त्यांना तिथंपर्यंत जाऊन खेळणं शक्य होत नसतं आणि तो खेळ त्यांचा तिथेच सुटतो. तर त्यांच्यासाठी आपण वेगळं काही करू शकतो का किंवा काय त्यांनी करावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, तुम्ही म्हणता की पोस्ट ग्रॅज्युएशन, ॲक्च्युली कसं होतं आहे की नववीपर्यंत मुलं खेळतात.
हं.
नववीनंतर दहावी म्हटलं की दहावीला गेम सोडून देतात.
हां, म्हणजे मी पोस्ट ग्रॅज्युएशन ही खूपच पुढची लेवल सांगितली.
ही खूप पुढची सांगितली तुम्ही.
हं.
स्टार्ट जे आहे ते नववी चालू झाली की लगेच पालक म्हणतात आम्हाला येऊन की नाही आता काय हे नववी कसं तरी हा खेळेल, त्यानंतर दहावीत हा पूर्ण ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करेल अभ्यासावर.
हां. अभ्यासाकडं. हं.
मग काय होतं आहे की दहावीत एक वर्ष जर तुम्ही गॅप पडला किंवा सहा महिने जरी गॅप पडला तर हा बॅडमिंटन हा एवढा फास्ट गेम आहे की त्याच्यानंतर तुम्ही रिकवर होत नाही त्याच्यामध्ये.
हं. अरे बापरे!
हां, तर मी जर खेळत होतो ना, मी फक्त एक महिना का दोन महिने बंद केला असेल दहावीत असताना, ते पण फक्त परीक्षेच्या काळात.
बरं. ते पण परीक्षेच्या कालावधीतच.
पण मी कंटिन्यू ठेवलं माझा खेळ, त्यामुळं मी नंतर अकरावी बारावी त्याच्यामुळे मी कॉम्पिटेटिव्ह लेवलवर खेळू शकतो.
बरं. करू शकलात. खेळू शकला.
आत्ता सध्याच्या पालकांचं मानसिक तसं नाही आहे.
तशी मानसिकता नसते.
ते म्हणतात की नाही, आम्हाला एक हॉबी म्हणून ह्याला खेळवायचं आहे, एक प्रोफेशन म्हणून खेळवायचं नाही आहे.
हं, हं, हं.
मग नववी संपली की दहावीला पूर्ण सुट्टी, मग दहावीत मग अकरावीला येतो आहे, मग अकरावी मग परत बारावीला जर सायन्स असलं तर हा प्रॉब्लेम येतो.
बरोबर. पुन्हा बारावीला नाही. मग तर नाहीच. हां.
ह्या गेममध्ये हा प्रॉब्लेम आहे की म्हणजे मुलं सोडतात दहावीत आणि बारावीमध्ये.
बारावीमध्ये.
त्यामुळं काय होते की बरेच चांगले टॅलेंटेड लोकं मी बघितले आहेत, मुलं जी बघितली आहेत की जे ह्या अशामुळं मागं पडतात, मग नंतर त्यांचं करिअर होत नाही.
हं, हं. मागं पडतात.
आणि भारतात कसं झालं आहे की अजून स्पोर्ट्सला म्हणावं तसं महत्त्व नाही आहे.
महत्त्व नाही. एक्झॅक्टली मी त्याच प्रश्नाकडे आता वळणार होते. कारण इतर देशांच्या मध्ये आपण बघितलं तर मुलं जास्तीत जास्त खेळाच्या माध्यमातून पुढे येत आहेत.
बरोबर
पण आपल्याकडं बरोबर याच्या उलट चित्र आहे की अभ्यासातून इंजिनियर, डॉक्टर, वकील इतर सगळे फील्ड जे आहेत त्याच्यातून जास्तीत जास्त आपली मुलं चमकली पाहिजेत.
बरोबर
फक्त एक साईड बिझनेस म्हणून खेळाकडं बघणं हाच दृष्टिकोन अजूनही आपल्याकडे आहे.
बरोबर.
तर मग हे बदलायचं असेल चित्र तर आपल्याला काय वेगळं करता येईल यांच्यासाठी? किंवा एकूणच पालकांना कन्व्हिन्स करायचंच फार अवघड असतं. मुलं यायला तयार असतात पण पालक तयार होत नाहीत.
नाही, म्हणजे आता इतके वर्षात मी बघितलं आहे, पण म्हणजे त्याला म्हणजे अजून तर काय सोल्युशन नाही आहे.
हं. सापडलं नाहीये.
सोल्युशन नाही आहे कारण कसं आहे की जर चायनामध्ये तुम्ही बघायला गेला तर चायनामध्ये एक स्कूल असते की जी बॅडमिंटनसाठी त्यांनी ते टॅलेंट पिक केलेलं असते सहा सात वर्षाचं, आणि ते पूर्ण त्याला त्या स्कूलमध्ये घालतात.
हं. हां. ओके.
पूर्ण त्यांचं एक मॉड्यूल तयार आहे त्यांचं, ते पूर्ण तो मुलगा पहिली दुसरी तिसरी पुढंपर्यंत तो बॅडमिंटनच खेळतो आणि त्यांचं स्कूलिंग पण चाललेलंच असते.
ओके. हां, हां, हां. बरोबर.
त्यामुळे तर एवढं जास्त चायनामध्ये जास्त प्लेअर हे ह्याच्यासाठी आहेत की बाबा त्यांनी ते एक स्कूलच केलेली आहे तयार वेगळी.
हं. केलेले तसे. अच्छा.
तसं काहीतरी आपल्याला इथं करायला यायला पाहिजे आणि त्यासाठी पॅरेंट्सचा पण सपोर्ट पाहिजे.
करायला यायला पाहिजे.
नुसतं
पॅरेंट्सचा सपोर्ट पाहिजे आणि आपल्याला म्हणजे शासनाकडून सुद्धा आपल्याला मदतीचा हातभार लागला पाहिजे.
हां, तेच की शासनाने मदत म्हणजे शासनाने पण एक मॉडेल एक हरकत नाही तयार करायला, आणि जर केलं तर त्याच्यामध्ये पालकांचा पण सहभाग पाहिजे, तरच या गोष्टी बदलू शकतात.
हां. सपोर्ट पाहिजे नक्कीच. बरोबर आहे, बरोबर आहे. कारण हे काय फक्त मुलांच्यावरती आपण हे सोपवून उपयोग नाही आहे.
नाही,
पालकांनी तेवढा इंटरेस्ट दाखवला तर ही मुलं पुढं आपलं करिअर घडवू शकतात.
बरोबर.
जेव्हा तुम्ही सुरुवात केलीत खेळासाठी त्यावेळेला तुम्ही साधारण चौथी पाचवीला होतात आणि तिथून तुमचा खेळ सुरू झाला.
हो,
मग वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही शालेय असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, राष्ट्रीय स्तरापर्यंत तुम्ही खेळत राहिलात, राष्ट्रीय खेळाडू म्हणून नावारूपाला आलात. पण एक खेळाडूपासून सुरू झालेला तुमचा प्रवास जेव्हा तुम्ही प्रशिक्षक झालात किंवा एक कोच म्हणून तुम्ही सगळ्यांसमोर आलात, तर कोच किंवा प्रशिक्षक होण्याचं जेव्हा तुम्ही ठरवलं तेव्हा तुमच्यासमोर कोणती आव्हानं होती वेगळी?
सगळ्यात पहिलं तर म्हणजे कोचिंगसाठी हॉल पाहिजे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा होता.
अगदीच. बरोबर.
बाकी तशी दुसरी आव्हानं काय नव्हती, कारण काय एक खेळाडू म्हणून माझं नाव होतंच सगळीकडं.
हं. हो, हो.
आणि जेव्हा मी सांगितलं की बाबा मी आता कोच होणार आहे, त्यावेळेला माझ्याबरोबरचे जे कलिग्स होते किंवा त्यावेळेला कसं असायचं की पेपरमध्ये सारखी माझी नावं यायची, आमची भावाची पण आणि माझे नाव यायची.
हं. बातम्या असायच्या. हो, हो.
त्यामुळे एक सांगलीमध्ये, आणि मी काय बाहेर गेलो नाही सांगलीच्या, मी माझं स्कूलिंग सगळं इथंच केलं आहे.
हं. इथेच असे.
त्यामुळे माझं जे सोशल सर्कल होतं आणि जे होते त्यांनी तर ते ॲप्रिशिएट केलं की वा वा ठीक आहे, तू एवढं चांगलं खेळतोयस, आमच्या मुलांना पण शिकवतो, या गोष्टी झाल्या.
हं, हं, हं. हां. बरोबर. शिकवशील. हां.
त्यामुळं ॲक्च्युली त्यांनी बऱ्याच जणांनी मला प्रोत्साहन दिलं की बाबा ठीक आहे तू कर, आम्ही पाठवतो तुला तुझ्याकडं.
हां. म्हणजे आमच्या आमच्या मुलांना तुमच्याकडे आम्ही पाठवू आणि एक विश्वास असतो, की हे खूप छान खेळतात, आपण यांना पाहिलेलं आहे आणि यांच्या हाताखाली आता आपली मुलं खेळणार आहेत म्हटल्यानंतर काही बघायची गरजच नाही.
बरोबर, विश्वास असतो. बरोबर.
अगदी बरोबर.
आणि कसं झालं आहे की आता तर मी आता या चार पाच वर्षामध्ये मी ज्या मुलांना शिकवत होतो पंधरा वीस वर्षापूर्वी, त्यांची मुलं आता माझ्याकडे येतात शिकायला.
हं. हं. अरे वाह!
म्हणजे नेक्स्ट जनरेशन माझ्याकडं येतं आहे येतं आहे खेळायला.
<chuckles> येतंय आता खेळायला. बरोबर. म्हणजे तुमचं नाव इतकं झालेलं आहे आणि तुमचं खेळण्याची पद्धत म्हणा किंवा शिकवण्याची पद्धतसुद्धा तशीच आहे, की समोरचा हा व्यवस्थितच घडला पाहिजे.
बरोबर.
हा एक विश्वास आहे किंवा तो खेळाडू चांगलाच तयार होऊन बाहेर पडणार आहे. हा एक जो आत्मविश्वास खेळाडूंच्या मध्ये पण आहे तो कुठेतरी दिसतो आणि म्हणून तुमच्याकडे आज पुढची पण जनरेशन येते खेळण्यासाठी.
येत
अगदीच. आता जेव्हा तुम्ही ही सगळी आव्हानं पेलत असता त्यावेळेला इतरही काही आव्हानं जी असतात ती लीलया पेलण्यासाठी म्हणून खेळाडूंनी काही वेगळी कौशल्य आत्मसात करावी असं तुम्हाला वाटतं का? आणि जर असेल तसं तर ती कोणती कौशल्य आपण सांगू शकाल?
मेंटल स्टेबिलिटी एक आवश्यकता आहे. थोडं योगा किंवा या गोष्टी आहे, कारण काय कॉन्सन्ट्रेशनचा गेम आहे बॅडमिंटन हे.
हां.
एक दोन चार पॉईंट पण इकडे तिकडे झालं की लगेच तो गेम आपल्या हातातनं निसटू शकतो.
हां.
त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
फिजिकल ट्रेनिंग तर आम्ही घेतोच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर ऑन ग्राउंड ट्रेनिंग करायला पाहिजे.
हं.
त्यानंतर मेंटली शांत योगा या गोष्टी, या दोन चार वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या एक खेळाडू चांगला घडू शकतो ह्याच्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
हं. हां. महत्त्वाचे आहेत. बरोबर. आता तुमच्याकडे बरेच खेळाडू येत असतील, तुमच्या बॅचेस असतील खेळाडूंसाठीच्या, तर ह्या प्रत्येक खेळाडूंना तुम्ही असं काही वेगळं मग मार्गदर्शन करता का, की तुम्ही मेंटली स्टेबल राहण्यासाठी म्हणून योगा करा किंवा त्याच्या काही स्टेप्स वेगळ्या असतील, काही ठराविक असतील, तर त्या आम्ही तुम्हाला आधी सांगू, त्या तुम्ही रोजच्या रोज घरी त्याचा सराव करत राहा. मग याच्यामध्ये तुम्ही असं काही वेगळं मार्गदर्शन करता?
नाही, आम्ही ॲक्च्युली हॉलवरच ते घेतो. म्हणजे आमचं ट्रेनिंग संपलं की एक दहा ते पंधरा मिनटं आम्ही कुलिंग डाऊन एक्सरसाइज घेतो.
ओके. हं. ओके.
त्याच्यामध्ये योगा हा पण आम्ही एक थोडासा भाग घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं मेडिटेशन थोडंसं ओंकार या गोष्टी आम्ही करून घेतो.
हं, हं. हां, करून घेत असतात. त्यामुळे त्या मुलांना आपसुकच त्या करत जातात.
आपसुकच त्या येतात, म्हणजे ते वेगळं काही त्यांना जाऊन घरी करायची गरज नाही आणि ते घरी करत नाहीत, आमच्यासमोर म्हणजे करतात तर हां, नाहीतर घरी म्हणत असतील की हां केलं आहे आम्ही, पण कोणी बघितलं ते
गरज नाही. करत नाहीत. हां, तेच महत्त्वाचं. <laughs> वाटत नाही, कारण कसं तुमच्या हाताखालून रोजच ती मुलं जात असल्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली कळतं की यांनी खरंच प्रॅक्टिस काल केलेली आहे किंवा नाही.
केलेली आहे का नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी गेले की मग ते त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या त्या सगळ्या बाकीच्या गोष्टी होतात.
ॲक्टिव्हिटीज सुरू होतात.
त्यापेक्षा आम्ही म्हणतो की आमच्यासमोरच काय केलेलं त्यांनी बरं असेल.
बरं असतं, बरोबर. रसिक हो, या खेळाचं एक वेगळं वैशिष्ट्य, त्याचबरोबर या खेळामुळं समाजामध्ये एक पत निर्माण होते. हा जसा शारीरिक कौशल्याचा खेळ आहे त्याच पद्धतीनं बुद्धीचाही खेळ आहे. खेळाकडं पाहण्याचा दृष्टिकोन जर आपण बदलला तर सर्वांकडून प्रोत्साहन तर मिळतंच, पण सामाजिक वलय देखील चांगलंच लाभतं. अशा बऱ्याच गोष्टींविषयीची माहिती आपण जाणून घेतली बॅडमिंटन खेळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू प्रमुख पंच पारिजात नातू सर यांच्याकडून. त्यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकला. अजूनही खूप काही गोष्टी जाणून घ्यायच्यात श्रोते हो, पण आपल्या आजच्या कार्यक्रमाची वेळ संपत आली, तेव्हा आजच्या कार्यक्रमामध्ये थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण त्यांच्याकडून आणखी गोष्टी जाणून घेऊया. तोपर्यंत क्रीडांगण या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.